शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपवर चांगलाच हल्लाबोल चढवलाय. यंत्रणेची कवचकुंडल सोडा आणि मैदानात या असं थेट आव्हानच राऊतांनी दिलंय. एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेवर सुद्धा त्यांनी हल्लाबोल चढवलाय. मात्र राजकीय टीका करताना राऊतांची जीभ घसरली आहे. तर आपण पाहतोय संजय राऊतांनी आता उद्धव ठाकरे यांच्या पाठोपाठ भाजपवर चांगलाच निशाणा साधलेला आहे. संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपला चांगलंच घेरलंय. यंत्रणेची कवचकुंडल सोडा आणि मैदानात या असं थेट आव्हानच आता राऊतांनी दिलेलं आहे.
अहो या ना तुम्ही, आम्ही तुम्हाला आव्हान देतो आमच्या नादाला लागा म्हणून. नादाला लागा म्हणजे C B I, E D, police यांचा वापर करून आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देणं ही यांची हिंमत. ही सगळी कवचकुंडलं काढा आणि मैदानात उतरा. नाही आम्ही त्यांना वीस फूट खाली गाडलं या कपटी लोकांना तर शिवसेनेचं नाव सांगणार नाही आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव परत आम्ही घेणार नाही. ताई माई अक्का माझा पक्ष छक्का असं बोललं तर काय होईल, पण मी असं बोलणार नाही, तर त्यांचा अपमान होईल. ही फौज आहे, मग शब्द वापरला नाही, पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत. शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून हे राजकारण करतायत आणि हा खंजीर पुरवण्याचं काम देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी आणि अमित शहानी केलं आहे. म्हणून महाराष्ट्र त्यांना शत्रू मानतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.